श्री क्षेत्र देवगड इथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथीला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे त्रितपपूर्ती सोहळ्यानिमित्त श्रीमद भागवत कथा आणि ज्ञानयज्ञ सप्ताहाची इथे जय्यत तयारी सुरू आहे. भव्य दिव्य मंडप, देवगड फाटा येथील गडकोट किल्ल्याचे भव्य प्रवेशद्वार तसेच भव्य दिव्य अशी रांगोळी ही येणाऱ्या भाविकांचं आकर्षण ठरते आहे.
अहमदनगर औरंगाबाद जिल्ह्याचं श्रद्धास्थान नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथीला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे अठ्ठावीस मार्च पासून सुरू होणाऱ्या भागवत कथा सोहळ्यानिमित्तानं भागवतकार जगद्गुरू द्वाराचार्य मलुक पीठाधीश्वर डॉक्टर श्री राजेंद्रदासजी देवाचार्यजी महाराज यांच्या श्रीमद भागवत कथा आणि ज्ञानयज्ञ सप्ताहाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. श्री क्षेत्र देवगड इथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथीला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे इथे त्रितपपूर्ती पुण्यतिथी सोहळा या सप्ताहाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अठ्ठावीस मार्च पासून या सोहळ्याला प्रारंभ होतोय. यासाठी औरंगाबाद येथील जाधव यांच्याकडनं कारागिरांकडनं मंडप उभारला जातोय. वीस हजार स्क्वेअर फुटांच्या प्रांगणामध्ये हा सोहळा होणार आहे. सोहळ्यामध्ये अहमदनगर औरंगाबाद जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून दहा ते पंधरा हजार भाविक दररोज श्रीमद भागवत कथेसाठी आणि कीर्तनासाठी येणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाची इथे जय्यत तयारी सुरू झाली आहे. तसेच भव्य दिव्य मंडप आणि देवगड फाटा येथील प्रवेशद्वारावरती ऑइल पेंट कलरनं भव्य दिव्य अशी रांगोळी तसेच गडकोट किल्ल्याच्या प्रवेशद्वारामुळे येणाऱ्या भाविकांचे हे मुख्य आकर्षण ठरत आहे. या परिसरामध्ये धार्मिक ग्रंथांसह इतर स्टॉल्स देखील लावण्यात आलेत. त्यामुळे वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.